बोलवाड गावात राजकीय भूकंप, सचिन कांबळे यांची बोलवाड ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड. महादेव दबडे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्याकडून जाहीर सत्कार. बोलवाड गावात कट्टर राजकीय विरोधक असणारे सचिन कांबळे आणि सुहास पाटील एकत्र. SANGLI जिल्ह्यातील बोलवाड गावे नेहमी चर्चेत असणारं गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावात आजपर्यंतच्या इतिहासात सचिन कांबळे, सुहास पाटील हे गट गावात काम करत होते. बोलवाड ग्रामपंचायतमध्ये सुहास पाटील गटाची सध्या सत्ता आहे. सचिन कांबळे गटाचे 5 सदस्य आहेत, तरीही सचिन कांबळे यांना उपसरपंचपदी निवड करण्यात आली. गावच्या सर्वांगीण विकासासाठी सुहास पाटील आणि सचिन कांबळे गावच्या विकासासाठी एकत्रित आले आहेत. राजकारणात काही होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे बोलवाड गाव. इथून पुढच्या काळात सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक एकत्र राहूनच काम करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. इथून पुढच्या काही दिवसांमध्ये बोलवाड गावचा चेहरा मोहरा बदलून टाकणार असल्याची माहिती नूतन उपसरपंच सचिन कांबळे यांनी दिली आहे.
उपसरपंच पदाची आज या ठिकाणी निवड घोषित झालेली होती. त्या निवडीमध्ये माझी या ठिकाणी बिनविरोध निवड म्हणून घोषित झालेली आहे. यापूर्वी बोलवाड गावामध्ये माननीय सुहासदादा पाटील व आमचा असा दोन गट या गावामध्ये होते आणि दोन्ही गटाच्या संघर्षामुळे बोलवाड गावातील विकास कामांना खीळ बसलेली होती आणि राजकीय वैमनस्य व वैरस्य असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या वरती गेल्या काही वर्षापासून गुन्हे सुद्धा दाखल झाले, भांडणं सुद्धा या गावात आणि गावामध्ये या ठिकाणी झालेली होती. पण या गावामध्ये शांततेचं वातावरण निर्माण व्हावं, या गावामध्ये विकास कामं जोरात व्हावीत आणि बोलवाड गावाचं नाव या ठिकाणी गेल्या 5, 7, 8 वर्षापासून या ठिकाणी तालुक्यामध्ये बोलवाड गावाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन तालुक्यातील नागरिकांचा किंवा प्रशासनाचा एक वेगळा झालेला होता. त्याच्यावर मूठमाती व्हायला पाहिजे, या ठिकाणी बोलवाड गावाचा विकास व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माननीय सुहासदादा पाटील यांनी निर्णय घेतला की आपण या ठिकाणी दोन्ही पॅनेल एकत्र करून इथून पुढच्या काळामध्ये बोलवाड गावचा विकास जास्तीत जास्त करूया आणि बोलवाड गावचं नाव या ठिकाणी जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव यासाठी आपण दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी बोलवाड गावचं नाव आदर्श निर्माण करूया. या पद्धतीचा निर्णय झाल्यानंतर आज त्यांनी व त्यांच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी उपसरपंच पद या ठिकाणी आमच्या गटाला म्हणजेच आजची ही जी निवड झाली ती बिनविरोध केली, त्याबद्दल माननीय सुहासदादांचं सरपंच असतील, माजी उपसरपंच नरगाशी साहेब असतील, सर्व सदस्य असतील, त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे गावामध्ये आपल्या रखडलेली कामे आहेत ती कामं इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय सुहासदादा पाटील व मी स्वतः व सर्व सदस्य, आजी माजी सरपंच यांना सोबत घेऊन, गावच्या नागरिकांना सोबत घेऊन ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्यावर बोलवाड गावाच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही योगदान देणार आहोत असे जाहीर करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
Bureau report, SBN Marathi, Bolwad.